नमस्कार. आज 18 ऑगस्ट रविवार. आज दुपारनंतर तर काही भागात रात्रीला यामधील दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात विजांसहित जोरदार पावसाचा इशारा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पावसाचा इशारा हवामान खात्याने वर्तवलेला आहे. पाहुयात या संदर्भात सविस्तर माहिती. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार बंगालच्या उपसागरात कमी दाबाच्या क्षेत्राची निर्मिती होत असल्यामुळे आज रात्रीला मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकणामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर प्रामुख्याने यामधील कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच नाशिक, नगर, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली तसेच बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह आणि मेघगर्जनेसह काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेला असून उद्यापासून पावसाचा जोर वाढणार असल्याची शक्यता.